मित्रांनो, मान्य prakash ambedkar साहेब परत पॉझिटिव्ह मोडवर आलेले आहेत. ते कसं मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. सुरुवातीला आपण Raj Thackeray यांच्याबद्दल पाहू. मित्रांनो, Raj Thackeray सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत आणि ठिकठिकाणी त्यांना विरोध होत आहे. मराठा समाज त्यांना विरोध करत आहे, परंतु मित्रांनो Raj Thackeray ला विरोध करण्याची गरज नाही. Raj Thackeray ला विरोध करण्याची का गरज नाही हे लक्षात घ्या, कारण Raj Thackeray हा तुपकट पांचट माणूस आहे. मित्रांनो, अशा माणसाला तुम्ही भावच कसा काय देऊ शकता हा मला पडलेला प्रश्न आहे. मित्रांनो, आपण रानावनात राहणारे माणसं, क्षत्रिय माणसं, मित्रांनो वेळ प्रसंगी आपण वाघाला सुद्धा फाडणारे माणसं, वेळ प्रसंगी बिबट्यासोबत कुस्ती खेळणारे आपण माणसं मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही असल्या तुपकट पांचट Raj Thackeray चे समर्थक किंवा त्याला भाव देण्याची कसलीही गरज नाही. मित्रांनो, मला माहीत आहे की मराठाच नाही तर बहुजन समाजामध्ये सुद्धा त्याचे अनेक समर्थक होते. मित्रांनो लक्षात घ्या, वाघांचा नेता हा शिळी असू शकत नाही, वाघांचा नेता हा वाघच असला पाहिजे. आणि जर तुम्ही एका शेळपाटाला जर नेता समजून जर वागत असाल तर मित्रांनो तुम्हाला आत्मचिंतन करण्याची गरज आहे. त्यामुळे असल्या शेळपट Raj Thackeray ला अजिबात भाव देण्याची गरज नाही, त्याला जाब विचारण्याची गरज नाही. त्याला जाब विचारण्या इतका तो मोठा नाही, तितकी त्याची लायकी नाही. आपल्या बहुजन समाजाचं काय झालेलं आहे, आपण पंच्याऐंशी टक्के असून सुद्धा आपण गुलाम आहोत. आपण आजही त्या गुलामी मानसिकतेमध्ये जगत आहोत. केवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे ज्या बांधवांनी बौद्ध धर्म स्वीकारला ते गुलामीतून बाहेर पडले. मित्रांनो, त्या बांधवाचं तर अभिनंदन आहे, परंतु जो उर्वरित जो समाज आहे आजही त्या गुलामीमध्ये जगत आहे. मित्रांनो, दुसरा एक पॅन्थरचे दीपक केदार यांनी एक दुसरा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ओबीसी समाज हा मराठा समाजाच्या विरोधात नाही किंवा कोणताही समाज मराठा समाजाच्या विरोधामध्ये नाही. जे लोक मराठा समाजाच्या विरोधामध्ये आहेत ते भारतीय जनता पार्टीचे प्रणित आहेत, खाकी चड्डी घातलेले आहेत. या अनुषंगाने दीपक केदार यांचं वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे. मराठा समाजाला त्यांनी दिलेली साथ आणि त्याचबरोबर मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये वाद होऊ नये अशी जी घेतलेली जी भूमिका आहे त्या भूमिकेचं स्वागत आहे. मित्रांनो, तिसरा जो विषय आहे Bangladeshचा. Bangladeshमध्ये जे घडत आहे त्यांना जर तुम्ही क्रांतिकारक समजत असाल तर ते मित्रांनो मला अमान्य आहे. आपल्यातील अनेक जणांच्या मी पोस्ट पाहिल्या, Bangladeshातील व्हिडिओवाल्यांना त्यांना क्रांतिकारक समजत आहेत, परंतु ते बाबासाहेबांना जे मानतात, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला जे मानतात त्याच्या ते विरोधात आहेत. बाबासाहेबांना अशा प्रकारची क्रांती मान्य नाही. बाबासाहेबांना लोकशाहीच्या पद्धतीने मतदानातून निर्माण झालेली क्रांती मान्य आहे आणि जर मतदानातून क्रांती होत नसेल तर दबाव गटातून निर्माण केलेली क्रांती सुद्धा मान्य आहे, परंतु त्या क्रांतीचे मापक आहेत, ते मापक लोकशाहीच्या मर्यादेमध्ये आहेत.
मित्रांनो, लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये राजकीय पक्षा इतकंच दबाव गटाला महत्त्व असतं आणि त्या दबाव गटाचा सुद्धा वापर लोकशाहीमध्ये करावा लागतो आपले प्रश्न सोडवण्यासाठी. आणि Bangladeshमध्ये ज्या पद्धतीने होत आहे की आपल्या पूर्व प्रधानमंत्री त्यांचे पार अंडर गारमेंट सुद्धा जर तुम्ही असे घेऊन जात असाल, सोफा, बेड, बेडशीट, पंखा, तुट्टी अशा पद्धतीचं सामान घेऊन जाणारे बांगलादेशी हे आंदोलक नसून चोरटे आहेत. मित्रांनो, एक पंच्याहत्तर वर्षांची बाई तिचे जर आंतरवस्त्र जर तुम्ही घेऊन जात असाल, त्याचं असं सार्वजनिक प्रदर्शन करत असाल, विचार करा मित्रांनो, जर शेख हसीना जर या नराधमांच्या तावडीत जर सापडल्या असत्या तर यांनी त्यांच्यासोबत काय केलं असतं? म्हणजे जी जात, जी जमात, जो धर्म महिलेचा सन्मान करत नाही मित्रांनो, त्यांना आंदोलक म्हणता येणार नाही. आणि मित्रांनो, शेख मुजीबुर रहमान यांनी Bangladesh स्वतंत्र होण्यासाठी जे योगदान दिलेलं आहे, जे स्वातंत्र्य Bangladeshला मिळवून दिलेलं आहे, मित्रांनो तुम्ही जर the blood Telegram हे जर पुस्तक जर वाचलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की बांगलादेशी लोकावर, तेथील हिंदूवर, तेथील मुस्लिमावर सुद्धा पाकिस्तानच्या सैनिकाने किती अत्याचार केले होते, किती क्रूर अन्याय केला होता, हे आंदोलक हे विसरलेले आहेत. आणि या सर्वातून Bangladeshातील मुसलमानांची सुटका करणारे शेख मुजीबुर रहमान यांच्या पुतळ्याची जर तुम्ही अशा पद्धतीची विटंबना करत असाल तर मित्रांनो हे निषेधार्ह आहे. याला क्रांती म्हणत नाहीत, याला विकृती म्हणतात. देशामध्ये समस्या असतात, प्रत्येक देशामध्ये समस्या आहेत आणि त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत, परंतु त्यासाठी जो मार्ग आहे तो अशा प्रकारचा धर्मांध मार्ग कधीही असता कामा नये. आणि आपला जो शेवटी विषय आहे की माननीय prakash ambedkar साहेब परत पॉझिटिव्ह मोडवर आलेले आहेत, परत त्यांनी कुणबी नोंदींचं समर्थन केलेलं आहे आणि हळूहळू बघा तुम्ही, मला शंभर टक्के आशा आहे जरी स्वतः माननीय prakash ambedkar साहेब आले किंवा नाही आले तरी बौद्ध समाज, दलित समाज, मायनर ओबीसी हे सर्व समाज, मुस्लिम, लिंगायत, बंजारा असे अनेक समाज एकत्र येऊन खऱ्या अर्थानं जे माननीय prakash ambedkar साहेबांचं स्वप्न आहे ते आता manoj jarange patil पूर्ण करणार आहेत, हे लक्षात घ्या. मित्रांनो, या सर्वांमध्ये जर मनोजदादा जरांगे पाटील यांनी विधानसभेला जर उमेदवार दिले आणि सर्व जाती धर्माचे जर दिले, बौद्धांचे दिले, दलितांचे दिले, मुस्लिमांचे दिले, मायनर ओबीसींचे दिले, मराठ्यांचे दिले, तर मित्रांनो सर्व समाजाने एकत्र येऊन त्यांना साथ देणं गरजेचं आहे, कारण काळ पुन्हा पुन्हा येत नसतो. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.